नमस्कार. इन्स्पेक्टरच्या मदतीने इंदू आणि गोपाळ चांगलाच गेम खेळत असतात. पोपटरावशी चांगलंच खोटं वागत असतात. पोपटरावला असं वाटत असतं की खरोखर हा इन्स्पेक्टर आपल्या बाजूने आहे. पोस्टमॉर्टमचे रिपोर्टसुद्धा आपल्याला जसे पाहिजे तसेच यांनी आणलेले आहेत. त्यावेळेला मात्र तो खूपच खुश असतो. पण त्याच वेळेला इन्स्पेक्टर तिथे जाऊन म्हणतो, हे बघा पोपटराव, त्या इंद्रायणीला पूर्णपणे संशय आलाय आणि तिला पूर्णपणे खात्री आहे की हे सर्व तुम्हीच घडवून आणलेलं आहे. खरं सांगायचं तर तिला फक्त तुमचं नाव नाही माहिती असं. खरं सांगू का, तुम्ही गोपाळच्या डोक्यावरती वार केलात. हे जर का त्या पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये आलं, हे जर का सगळ्यांना समजलं ना, तर पोपटराव तुमची वाट लागलीच समजा. एक गोष्ट लक्षात ठेवा पोपटराव लांडगे पाटील, जर का या गोष्टी लपवायच्या असतील तर तुम्हाला मला जास्त पैसे द्यावेच लागतील. हे ऐकल्यानंतर पोपटराव म्हणतो, ए उगाच जास्त शानपणा करू नकोस आणि उगाचच आमच्याशी या भाषेत बोलू नकोस. तेव्हा लगेच मोठ्याने पोपटराव म्हणतो, बस झाला, बस झाला आता. आता फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे माझ्याशी वाद घालायचा नाही आणि आत्ताच्या आता इथून चालतं पडायचं. पैसे पाहिजेत म्हणे, मी नाही देणार तुला पैसे. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, याची आता तुला काय भोगावे लागतायत ना परिणाम ते तू बघ. तेव्हा लगेच मोठ्याने पोपटराव म्हणतो, कोण समजतोस कोण रे तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? आत्ताच्या आता माझ्या घरातून चालतं पड, नाहीतर तुला उद्ध्वस्त करेल. तेव्हा लगेच मोठ्याने इन्स्पेक्टर साहेब बोलतात, मला उद्ध्वस्त करण्याआधी नाही ना तुझीच वाट लावली तर बघ. आता तुझे दिवस भरलेत पोपटराव लांडगे पाटील, आता तुझी कशी वाट लागते ना ती तू बघ. आणि इन्स्पेक्टर साहेब तिथून बाहेर पडलेले असतात. इकडे इन्स्पेक्टर साहेब इंदूला येऊन भेटलेले असतात आणि इंदूला बोलतात, इंद्रायणी, खरं सांगायचं तर तुमच्या ह्याच्यावरून मी त्या पोपटराव लांडगे पाटीलशी हात मिळवणी केली आहे. खरं सांगू तर हे माझ्या तत्वात सुद्धा बसत नाही. इंद्रायणी, तुम्हाला तर माहिती आहे ना, मी एक सभ्य इन्स्पेक्टर आहे आणि खरं सांगायचं तर मला हे असं वागलेलं अजिबात पटत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, इन्स्पेक्टर साहेब मला सर्व कळतंय, पण खरं सांगू जर का गोष्टीच्या मुळाशी जायचं असेल तर आपल्याला त्यांच्या मनानेच सगळं काही घ्यावं लागेल. त्यांना जसं पाहिजे तशाच गोष्टी रंगवाव्या लागतील, कारण गोपाळने तसं सांगितलंय. इकडे गोपाळ, इन्स्पेक्टर साहेब, इंद्रायणी बोलत असतात.
त्यावेळेला गोपाळ म्हणत असतो, इंदू, त्या श्रीकलाला मला मरण यातना द्यायची आहे, पण ती अशी सहजासहजी नाही, हळूहळू हळूहळू. कारण तिने जो मला त्रास दिलाय ना, ती जो मला दिग्रजकरांना उद्ध्वस्त करायला आली आहे ना, त्या गोष्टीचे परिणाम काय असतात हे तिला समजलंच पाहिजे. तेव्हा मात्र इंदू बोलते, गोपाळ तू सगळं बरोबर बोलतोयस, पण गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, ती श्रीकला खूपच चालाक आहे आणि तिला आपण लवकरात लवकर जर का सगळ्यांसमोर उघडं पाडलं तर बरं होईल, नाहीतर सगळ्याच गोष्टी समाप्त होतील. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, नाही इंदू, आता त्या श्रीकलाला असंच वाटत असेल की मी जिवंत नाही म्हटल्यावरती ती श्रीकला तिला जसं पाहिजे तसंच वागणार. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, नाही हा, तू तिला अशी हलक्यात घेऊ नकोस इंदू, ती बाई काहीही करू शकते. तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही, मी तिला हलक्यात घेतच नाहीये, मुळात मला तिला हलक्यात घ्यायचंच नाही. गोपाळ, तुला असं का वाटतं की मी तिला हलक्यात घेते? हेच मी तुला आधी सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तू माझं ऐकलं नाहीस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंदू खरंच माझं चुकलं, नको त्या व्यक्तीवरती मी संशय ठेवला आणि जिच्यावरती विश्वास ठेवायला नको होता त्या व्यक्तीवरती मात्र विश्वास ठेवून बसलो. खरंच इंदू, तू माझ्या आयुष्यातून निघून गेल्यानंतर मला असं वाटलं की श्रीकला माझ्या आयुष्यात येऊन मला सगळं सुख देईल, पण नाही ग, तिने तर मला सुख नाही तर मरण यातना दिल्या. अगं रोज ती माझ्या चहामध्ये तो अर्क मिक्स करायची आणि मला मारण्याचा प्रयत्न करायची. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ही श्रीकला खरंच खूप पोचलेली आहे, हे बघा लवकरात लवकर तिचा आपल्याला पत्ता कट करायला पाहिजे. इंद्रायणी, तुम्हाला कळतंय का, तुम्ही एका सैतानाला या घरात ठेवलंय, जर का तुम्ही असंच वागलात ना तर सगळं काही हातातून निघून जाईल इंद्रायणी. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच इंदू मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा आपल्याला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायलाच पाहिजेत आणि त्यासाठी मी प्रयत्न करेन, तुम्ही अजिबात काळजी करू नका. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अधोक्षज इंदूवरती चिडलेला असतो. तो तिला मोठ्याने बोलतो, तुझा आवाज बंद ठेव, तू काय बोलतेस कळतंय का? अगं जरा विचार करून बोलत जा. इंदू, तुला कळतच नाहीये तू काय वागतेस ते. खरं सांगायचं तर तू अशी कशी काय वागू शकतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज जरा शांत हो, कारण तुला काही गोष्टींची ना खबरच नाहीये. तू आता माझ्यावरती चिडतोयस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, एक ना एक दिवस तुला समजेल मी जे काही बोलते ना ते सर्व खरं होतं आणि तेव्हा मात्र तुझे धाबे दणाणतील.
श्रीकला कशी आहे हे जेव्हा तुला कळेल ना तेव्हा मात्र तू हादरशील हादरशील. तेव्हा मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, जर का इंदू तुझ्या सर्व गोष्टी खऱ्या असतील तर मी तुला शब्द देतो, मी तुझ्या बाजूने उभा राहील. तेव्हा मात्र इंदू बोलते, खरंच? मग चल माझ्यासोबत. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, कुठे? इंदू तुझं काय चाललंय? तेव्हा इंदू अधोक्षजचा हात धरते आणि म्हणते, चल माझ्यासोबत. आणि ती अधोक्षजला घेऊन माळरानावरती येते. तेव्हा अधोक्षज बोलतो, काय चाललंय इंदू तुझं? एवढ्या रात्री तू मला इथे का आणलंस? इंदू हे सर्व बरोबर नाहीये. तेव्हा लगेच इंदू बोलते, असं का करतोस तू अधोक्षज? आता जर का तुला त्या श्रीकलावरती विश्वास आहे तर मी तुला काही गोष्टी दाखवते, त्या बघ ना. आणि त्या गोष्टी जर का तुला पटत असतील तर तू जी गोष्ट ठरवशील ती मला मान्य आहे. प्लीज तुला जे पाहिजे ते तू ठरव, पण माझ्या गोष्टी तरी ऐकून घे. आणि शेवटी मात्र अधोक्षज बोलतो, काय आहेत तुझ्या गोष्टी? तेव्हा लगेच इंदू अधोक्षजचा हात धरते आणि अधोक्षजला घेऊन ती त्या झोपडीमध्ये जाते. तेव्हा मात्र अधोक्षज समोरचं दृश्य बघून चांगलाच हादरलेला असतो. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, हे कसं काय शक्य आहे? तेव्हा लगेच इंदू बोलते, का अधोक्षज, तुझ्या डोळ्यासमोर सगळ्या गोष्टी आहेत, आता तरी तू माझ्यावरती विश्वास ठेव. आणि मला तर आता या गोष्टी पटतच नाहीत. अधोक्षज, खरं सांगायचं तर मला या विषयावरती बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, प्लीज हे सर्व थांबव. आणि गोपाळ दादा, तू हे सर्व का करतोयस? तू जर का जिवंत आहेस तर ती बॉडी? तेव्हा लगेच इंदू बोलते, ती बॉडी तर गोपाळचीच होती, पण फक्त आणि फक्त श्रीकलाला धडा शिकवण्यासाठी. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, गोपाळ दादा अरे काय करतोयस तू हे? अरे ती श्रीकला तुझ्या आठवणीमध्ये किती किती विचित्र वागते तुला कळतंय का? अरे बिचारी रडून रडून नुसते स्वतःचे हाल करून घेते आणि तू मात्र इकडे जिवंत असताना सुद्धा तिच्याशी असं वागतोस. तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज म्हणतो, पुरे, हे तुमचं चुकीचं चाललंय. गोपाळ दादा, तुला हे सर्व करायची गरज नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, अधोक्षज शांत हो, मला सुद्धा हे करायची हौस नाहीये, पण माझ्याकडे पर्यायच नाहीये, मी तरी काय करणार? अरे त्या श्रीकलाने मला मारण्याचा प्रयत्न केला, ती श्रीकला एक नंबरची ढोंग ढोंगी बाई आहे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, तू काय बोलतोयस कळतंय? तेव्हा लगेच इंदू बोलते, ऐकशील, गोपाळच्या आधी त्याच्या डोक्यावरती मारण्यात आलं होतं, तुला माहिती आहे? पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये तेच आलंय आणि हे सर्व पोलिसांनी मला ऑलरेडी सांगितलंय.
अधोक्षज, जर का तुला काही गोष्टी माहिती नसतील ना तर त्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न कर आणि नंतर असा वाग, कारण तुझ्या वागण्याचा त्रास आम्हाला सुद्धा होतोय अधोक्षज. अधोक्षज, तुझं हे वागणं बरोबर नाही. तेव्हा लगेच गोपाळ सगळा घडलेला प्रकार सगळं काही अधोक्षजला सांगत असतो आणि ते ऐकल्यानंतर मात्र अधोक्षजला धक्काच बसतो. अधोक्षज म्हणतो, हे सर्व काय चालू आहे? हे सर्व असं कसं काय चालू असतं? आणि प्लीज ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा, कारण मला दुसरं काही ऐकायचंच नाहीये. हे जर का तुम्ही बंद केलं ना तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकला इकडे खूपच चिडलेली असते. श्रीकला म्हणत असते, त्या इंद्रायणीला नको त्या चौकशा करायची गरजच काय? ती श्रीकला स्वतःला शाणी समजते, पण आता मात्र मला तिच्याशी बोलायची इच्छाच नाहीये. खरं सांगायचं तर आता त्या इंदूला चांगलाच मी धक्का देणार आहे. तिची नाही ना वाट लावली तर बघा. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज तिथे आलेले असतात आणि व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला शांत हो बाळा, मला कळतंय तुझ्या मनात काय चालू आहे ते. खरं सांगायचं तर तुझं हे वागणंच खूपच विचित्र आहे आणि मला तुझ्या या वागण्याचाच त्रास होतोय. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद कर, नको त्या गोष्टी वाढवू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, बाबा बाबा कशी शांत राहू मी? माझ्यासोबत जे घडलंय ते शांत राहण्यासारखं आहे का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हो बाळा, नाही शांत राहण्यासारखं, पण आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अधोक्षज स्वतःच्या डोक्याला हात लावत म्हणतो, श्रीकला एवढ्या खालच्या थराला जाऊ शकते? श्रीकलाला असं वागायची गरजच काय? एक नंबरची खोटारडेपणाने वागली आणि या सर्व गोष्टींचा मला त्रास होतोय. खरं सांगायचं तर श्रीकलाचं हे वागणं खूपच चुकीचं आहे आणि तिला या गोष्टीसाठी मी अजिबात माफ करणार नाही. तेव्हा मात्र इंदू अधोक्षजला म्हणते, बघितलंस आदू, कळतंय ना तुला आता सर्व गोष्टी? खरं सांगायचं तर आदू, तू या गोष्टींचा आधीच विचार करायला पाहिजे होतास. मला या सर्व गोष्टी खोट्या आहेत ह्या चांगलंच माहिती होतं, पण तू मात्र माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस. आदू, नको त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवून तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेत होतास. बघितलंस तुझं काय झालंय ते? तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, इंदू खरंच सॉरी, मी असं वागायला नको होतं हे मला कळून चुकलं. आणि इंदू खरं सांगू, माझं हे वागणं चुकीचंच आहे हे मला समजून चुकलंय. तेव्हा मात्र इंदू बोलते, पुरे, आता या गोष्टी वाढवू नका. या गोष्टी जर का तुम्ही बंद केल्यात ना तर बरं होईल आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अधोक्षज तावातावाने बाहेर पडत असतो. तेवढ्यात गोपाळ अधोक्षजचा हात धरतो आणि अधोक्षजला बोलतो, आदू काय करणार आहेस तू? तू घरात जाऊन सगळ्यांसमोर हे बोलणार आहेस? पण आदू एक गोष्ट लक्षात ठेव, तू घरात जाऊन जर का सगळ्यांसमोर बोललास की मी जिवंत आहे तर सगळ्या गोष्टींवरती पाणी फिरलं. मला त्या श्रीकलाच्याच तोंडाने वधवून घ्यायचं आहे की ती श्रीकला आपल्या घरात आले ते फक्त आणि फक्त दिग्रजकरांना उद्ध्वस्त करण्याआधी. आणि खरं सांगायचं तर ती पोपटराव लांडगे पाटील यांची मुलगी आहे. हे ऐकल्यानंतर अधोक्षजला दुसरा धक्का बसतो. अधोक्षज म्हणतो, बाप रे, हे सर्व असं आहे तर मला तर या गोष्टींची खूपच काळजी वाटतेय. आणि खरं सांगू का, आता तर मला या गोष्टी कळतच नाहीयेत की काय करावं ते समजतच नाहीये. पण मी मात्र आता शांत बसणारच नाही. काहीही झालं ना तरी सुद्धा मी या सगळ्या गोष्टी चांगल्या खणून काढेन. त्या श्रीकलाने गोपाळदादा तुला जो त्रास दिलाय ना त्या श्रीकलाला मीच उद्ध्वस्त करेन. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, आदू आदू शांत हो, आपल्याकडे दुसरा पर्याय नाही आदू. आणि आदू तू जर का शांत झालास ना तर बरं होईल. खरं सांगू, आता आपण शांत राहण्यातच सगळ्या गोष्टी आहेत. कारण श्रीकलाला जर का आपल्याला सगळ्यांसमोर खोटं पाडायचं असेल ना तर आपल्याला गोष्टी शांतपणे हाताळाव्या लागतील. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, गोपाळ दादा तू म्हणशील तसं. आणि खरं सांगू गोपाळ दादा, आजपासून त्या श्रीकलावरती विश्वास ठेवणं चुकीचं. खरं तर मी त्या श्रीकलावरती कधीच विश्वास ठेवणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, गोपाळ दादा तू काळजी करू नकोस. तुझ्या बाबतीत श्रीकलाने जे काही घडवून आणलंय ना त्याची शिक्षा मात्र मी तिला देणारच आणि त्याशिवाय मी तिला अजिबात शांतपणे जगू देणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज जरा स्वतःला शांत ठेव, कारण मी या सर्व गोष्टी अगदी शांतपणे हाताळल्यात आणि मला आता या गोष्टींचा विचार करायचा नाहीये. खरं सांगायचं तर तू स्वतःला शांत ठेवलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, तू काय बोलतोयस कळतंय ना गोपाळ दादा? एवढं सगळं आपल्या डोळ्यासमोर घडत असताना सुद्धा आपण शांत राहायचं?
तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, हो, कारण आपल्याकडे पर्यायच नाहीये. जर का आपल्याकडे पर्याय असता ना तर मी तुला सांगितलं असतं की नको शांत राहूस, पण आता जर का आपल्याकडे पर्यायच नाही तर आपण काहीच बोलू शकत नाही. प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच खुश असतो. तो म्हणतो, गोपाळ दादा तू म्हणशील तसं, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी या श्रीकलाला मी धडा शिकवणारच. तेव्हा मात्र गोपाळ त्याच्याकडे हसत म्हणतो, मला माहिती आहे तू तिला धडा शिकवणार आणि तू शिकव ना तिला धडा, पण आता मात्र शांत राहा, कारण आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, राहील ना शांत, पण श्रीकलाला तिची लायकी दाखवल्यानंतर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षज, इंदू आणि गोपाळ मिळून श्रीकलाला तिची योग्य ती लायकी दाखवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.